भाद्रपद शुद्ध तृतीयेला साजरी होणारी hartalika teej ही स्त्रियांसाठी अतिशय महत्त्वाची व्रतपरंपरा आहे. या दिवशी पार्वती मातेने शिवलिंगाची स्थापना करून शिवाला म्हणजेच महादेवाला आपले पती म्हणून मिळवण्यासाठी कठोर उपवास केला होता. म्हणून आजही लाखो महिला हे व्रत करतात. यामुळे सौभाग्य अखंड राहते, पुढच्या जन्मी चांगला पती मिळतो आणि जे कुमारिका असतील त्यांना अतिशय महादेवासारखा भोळा आणि छान पती मिळतो. म्हणून आजही लाखो महिला हे व्रत करतात. चला मग जाणून घेऊया हरतालिकेची तिथी, वेळ, कोणी करावे, कोणी करू नये, काय करावे, काय टाळावे, कोणत्या वेळेत पूजन करू नये, कोणत्या साडीचा रंग घालावा व कोणता नाही, संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. झालेल्या महिला सौभाग्य आणि पतीचे आयुष्य अखंड राहण्यासाठी हे व्रत करतात. कुमारिका पुढील आयुष्यात चांगला पती मिळो यासाठी हे व्रत करतात. ऑगस्ट 2025 रोजी सुरू दुपारी 12 वाजून 34 मिनिटांनी सुरू होऊन 26 ऑगस्टला दुपारी 1 वाजून 54 मिनिटांनी तिथी संपणार आहे. म्हणजेच यंदा 2025ला हरतालिका ही 26 ऑगस्ट रोजी असणार आहे. आपल्याला फक्त 2 तासाचाच मुहूर्त मिळत आहे हरतालिका पूजनाचा. म्हणजेच 26 तारखेला सकाळी 5 वाजून 56 मिनिटांपासून म्हणजे जवळजवळ 6 वाजेपासून ते सकाळी 8 वाजून 31 मिनिटांपर्यंत म्हणजे 8:30 वाजेपर्यंत फक्त या 2च तासामध्ये, 2.5 तासामध्ये आपल्याला हरतालिका पूजन करायचे आहे. हाच शुभ मुहूर्त आहे 2-2.5 तासाचा. तर आपल्याकडे मातीची शिवलिंग वाळूची शिवलिंग बनवायची आहे. त्यासाठी जवळपास वाळू मिळत नसेल तर पूजा सामुग्रीच्या दुकानामध्ये वाळू विकायला मिळते किंवा फुलं विकणाऱ्यांकडे वाळू मिळते. जर तेथेही आपल्याला वाळू मिळाली नाही तर तुम्ही तांदूळाची शिवलिंग बनवू शकतात. आणि जर तेही शक्य नसेल किंवा ते करायचं नसेल तर तुम्ही घरातील एखाद्या कुंडीमधील माती वापरू शकता. तुम्ही घरातील कोणतीही कुंडीतली माती वापरू शकता. फक्त ती मातीमध्ये कचरा नसावा, स्वच्छ माती असावी. त्यानंतर त्या मातीमध्ये थोडेसे गंगाजल आणि कच्चे दूध घाला, चांगले मिसळा, माती जास्त सैल करू नये. आणि त्यानंतर चौरंगावरती मातीची शिवलिंग, खाली बेलपत्र ठेवावे व त्यावर मातीची शिवलिंग बनवायची, म्हणजे शिवलिंग तयार करायचे आणि त्यानंतर शिवलिंगाचं यथासांग पूजाला सुरुवात करायची. हरतालिकेच्या दिवशी 26 ऑगस्टच्या दिवशी राहू काळामध्ये चुकूनही हरतालिकेचे पूजन करायचे नाही. हा राहू काळामध्ये कोणतेच शुभ कार्य केले जात नाही, त्यामुळे त्याचे आशीर्वाद मिळत नाही किंवा ते काम यशस्वी होत नाही. आपल्याला कार्य करायचे नाही, आपल्याला पूजा करायची आहे, त्यामुळे याचे फळ आपल्याला मिळत नाही, म्हणून राहू काळ टाळावा. त्या दिवशी राहू काळ आहे 3 वाजून 36 मिनिटांनी, दुपारी 3 वाजून 36 मिनिटांपासून ते 5 वाजून 12 मिनिटांपर्यंत. या 1.5 तासामध्ये आपल्याला हरतालिका पूजन करायचे नाही किंवा कोणतेही शुभ काम आपल्याला करायचेच नाही आहे.
आता हरतालिका पूजन कोण करावे? विवाहित स्त्रियांनी आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी करायचे. अविवाहित मुलींनी त्यांची इच्छा असेल किंवा त्यांचं लग्न करण्याची वेळ असेल, इच्छित वराड किंवा सौभाग्य मिळवण्यासाठी म्हणजेच मनासारखा पती मिळण्यासाठी अविवाहित मुलींनी करावे. पती पत्नी एकत्र पूजा केल्यास दाम्पत्य जीवनातील अडथळे दूर होतात. म्हणून पती पत्नीने दोघी जोडप्यांनी जरी शिवलिंगाची पूजा केली, हरतालिकेची पूजा केली तरीही चांगलं उत्तम असतं. हरतालिकाची पूजा पद्धत कशी आहे? सकाळी स्नान करून स्वच्छ शुभ्र अथवा स्वच्छ म्हणजेच पिवळ्या हिरव्या रंगाची लाल रंगाची साडी नेसावी. हे तीन रंग अतिशय शुभ आहेत. वाळूचे शिवलिंग बनवायची, मातीची पार्वतीची मूर्ती तयार करावी किंवा विकत आणावी किंवा शिवलिंगाच्या बाजूला छोट्या छोट्या साळुंक्या बनवाव्या. फूल, बेलपत्र, दुर्वा, अक्षत, फळं, पानं अर्पण करावीत. उपवास ठेवावा. फळं, दूध आणि पाणी एवढाच खावे. कडक उपवास करायचा. दिवसभर स्त्रिया या उपवासाला काहीही खात नाहीत. संध्याकाळी शिवपार्वतीची कथा ऐकावी, हरतालिकेची कथा ऐकावी. अनेक ठिकाणी आरती करून ओटी भरतात. सुवासनेची वस्त्र व शृंगार द्यावा किंवा एखाद्या मंदिरात जाऊन ओटी भरावी. पूजा करताना तेथे सौभाग्य अलंकार, 16 सौभाग्य अलंकार व्हावे. पाट्यावरती सुरुवातीला गणपतीची स्थापना करून नागवेलीच्या पानावरती थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर गणपतीची सुपारी ठेवून गणपतीची स्थापना करावी व बाकीची पूजा करावी. आघाडा, बोर आणि आपल्या जवळपास असलेली पत्री, जवळजवळ 16 पत्री आपण महादेवाला अर्पण करावी. महादेवाचा अभिषेक करावा. हरतालिकेच्या पोथीमध्ये या बरोबर व्यवस्थित अशी पूजा मांडलेली आहे, सांगितलेली आहे, त्याप्रमाणे पूजा करावी. याप्रमाणे आपण पूजा केली तरीही याचे आपल्याला फळ मिळते. हरतालिकेची कथा संक्षिप्त रूपात मी सांगत आहे. पार्वती मातेने हिमालयाच्या म्हणजे त्यांच्या वडिलांच्या इच्छेविरुद्ध महादेवांना पती म्हणून मिळवण्यासाठी कठोर तप केला होता. तृतीयेला त्यांनी नदीकिनारी जाऊन किंवा गुफेजवळ असं जंगलामध्ये जाऊन शिवलिंगाची स्थापना केली आणि तेथे त्यांची पूजा केली व महादेवाला प्रसन्न केले. अखेर त्यांच्या दृढ निश्चयामुळे महादेवांनी त्यांना वरण केले, म्हणजे त्यांच्याशी लग्न करण्याचे मान्य केलेत. म्हणून हे व्रत केल्याने या व्रतामुळे स्त्रीला इच्छित पती मिळतो व विवाहितांचे अखंड सौभाग्य प्राप्त होते. म्हणून प्रत्येक स्त्रियांनी हे व्रत करायलाच हवे. हरतालिकेला काय करावे आणि काय करू नये? हरतालिकेला पहिले काय करावे? बेलपत्र, दुर्वा, धूप, दीप अर्पण करावे. हिरवा, पिवळा, केशरी, लाल रंगाचे शुभ असे वस्त्र परिधान करावे. शिवपार्वतीचे नामस्मरण मंत्रजाप अखंड चालू द्यावा. कथा ऐकावी, आरती करावी, उपवास पाळावा, मंदिरात जाऊन देवीची ओटी भरावी. या प्रकारचे आपल्याला कार्य करायचे आहेत. हरतालिकेला काय करू नये? हरतालिकेला काळा, निळा आणि पांढऱ्या रंगाचे वस्त्र घालू नये, साडी घालू नये. मांसाहार, मद्य, कांदा, लसूण खाऊ नये. त्या दिवशी कडक उपवास पाळावा.
शिवलिंगावर तुळशीपत्र, सिंदूर अर्पण करू नये. राहू काळामध्ये पूजा करू नये. व्रत सोडून मध्येच अन्न पाणी घेऊ नये. विशेष सूचना अशी आहे की सुवासिनींनी शक्यतो या दिवशी मेहंदी लावावी, कारण मेहंदीला सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. शिवपार्वतीची प्रतिमा किंवा मूर्ती घराच्या मंदिरात ठेवूनच पूजा करावी. या दिवशी पती पत्नी एकत्र शिवपार्वतीची आरती केल्यास दाम्पत्य प्रेम व त्यांच्यामध्ये आपुलकी वाढते. म्हणून माझ्या बहिणींनो, या हरतालिकेला संपूर्ण श्रद्धेने शिवपार्वतीची पूजा करावी. हे व्रत केल्याने पतीला दीर्घायुष्य मिळते, अविवाहित मुलींना इच्छित वर मिळतो आणि घरामध्ये सुख समृद्धी कायम राहते. ओम नमः शिवाय.